चिखलदरा तालुक्यात पिण्याच्या पाण्यासाठी आदिवासी गावांमध्ये दरवर्षीप्रमाणे टँकर पाठवायला सुरुवात झाली आहे. चिखलदऱ्यातील बेला आणि मोथा गावांमध्ये टँकरनं पाणी पुरवठा केला जातो आहे, तर आकी आणि खडीमलसह अनेक गावांमध्ये पाण्याची भीषण टंचाई आहे. चुरणी कोरडा गावांसाठी विहिरीचं अधिग्रहण करण्यात आलं आहे. एकूण 20 गावांमध्ये भीषण पाणी टंचाई भासणार असून पाण्याची पातळी खालावल्यामुळे हातपंपाला कोरडही पडली आहे. महावितरणच्या मनमर्जी कारभाराचा फटका सेमाडोहसह अनेक गावांना बसलाय. कमी विद्युत दाबामुळे पाणी पुरवठा होत नसल्यानं टाकीही भरत नाही. Melghat च्या चिखलदरा तालुक्यात सर्वाधिक प्रमाणात दरवर्षी टँकरनं पाणी पुरवठा केला जातो. डोंगरदऱ्यात उंच सखल भागात असलेल्या आदिवासी पाड्यांमध्ये नदी नाले आटले तर हातपंपांना देखील पाणी नाही. आदिवासींना गंभीर संकटाचा सामना करावा लागतोय. गेल्या अनेक वर्षांपासून हेच चित्र कायम आहे. प्रशासनाकडून दरवर्षी गावांना टँकरनं पाणी पुरवठा केला जातो. फेब्रुवारी महिन्यापासूनच अनेक गावांमध्ये मोठी समस्या निर्माण होते. मात्र यंदा एप्रिल महिन्यात प्रशासनाकडून टँकर सुरू करण्यात आले आहेत.